प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 डिसेंबरच्या भागामध्ये लग्न संपन्न होतं आणि सगळी मंडळी जेवायला बसतात. मग आता पुरुषोत्तम म्हणतात, मंडळी तुम्हाला सगळ्यांना हे आज ब्राह्मणी पद्धतीचा मेनू केलेला आहे. म्हणजे कसं आहे ना, आज खास तुमच्यासाठी आम्ही मसाले भात, बासुंदी पुरी असा छानपैकी सात्विक बेत केलेला आहे. आजच्या दिवस तुम्ही आमच्या ब्राह्मणी पद्धतीचं जेवण जेवून घ्या आणि तेच जेवण गोड मानून घ्या. यावरती लकी म्हणतो, गोड काय मानायचं, गोडच गोड जेवण आहे सगळं. मामा म्हणतात, हो की, काय तिखट नाही त्याच्यामध्ये. मयुरेश म्हणतो, हे बघा आज मुद्दाम आम्ही तुम्हाला आमच्या चवीचं जेवण जेवतोय. यावरती माधवी म्हणते, कसं आहे ना, उद्यापासून मुक्ता तिकडे गेली ना की तिला तुमच्यासारखं मसाल्यातलं सगळं जेवण जेवायला लागणार आहे, त्यामुळे आज तरी आमच्या हातचं तिला जेवू दे. असं म्हणत असताना इंद्रा म्हणते, हो तर आमच्याकडे सगळं मसाल्यात तळून पोळून केलं जातं. इकडे आता स्वाती सांगत असते, आई अगं गोड म्हणजे गोडच आहे, सगळीकडे साखरच आहे. यावरती इंद्रा सांगते, अगं माझी मैत्रीण आहे ना वसंता, ती मला म्हटली होती वासंती की तू ना जेव्हा जेवायला असेल ना ह्यांच्यात तेव्हा मसाल्याची पुडी बांधून घेऊन जा. ते का बोलली होती ना हे आज मला कळलं. असं म्हटल्यावर ती माधवी म्हणते, थांबा हा एक मिनिट, तुम्हाला माहिती आहे ना लग्नामध्ये उखाणा झाला पाहिजे, चला चला उखाणा घ्या. मुक्ता सागर दोघांनी उखाणा घ्या बरं. माधवी म्हणते, मुक्ता तू आधी उखाणा घे, जेणेकरून उखाणा घेतलास ना की इकडे सागर रावांना उखाणा काय ते समजेल आणि ते उखाणा घेतील. सागर तर फक्त मोबाईलमध्येच पाहत असतो. त्यावरती सगळेजण म्हणतात, सागरराव घ्या की उखाणा. मग सागर अखेर उखाणा घ्यायला लागतो, भाजीत भाजी. यावरती माधवी हसायला लागते आणि म्हणते, माहितीये का पुरूच्या बाबांनी हा उखाणा घेतला होता, हा अश्मयुगातला उखाणा झालाय बरं का, हा नाही चालणार, मॉडर्न काहीतरी घ्या. मयुरी म्हणते, हो तर मोबाईलमध्ये उखाणा सर्च केलं की हाच पहिले उखाणा येतो, मोबाईलमधलं नका बोलू, काहीतरी एखादा मॉडर्न युगातला बोला की. यावरती आता सागर उखाणा घ्यायला लागतो. सागर उखाणा घेतो, सुरू झाली मॅच, जिंकला मी टॉस आणि मीच आहे या घरचा बॉस. असं म्हणत उखाणा घेतल्यावरती सगळेजण वा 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 करायला लागतात. पण मामा म्हणतात, काय रे सागर कसलं वा वा, याच्यामध्ये तुझ्या बायकोचं नाव कुठे आहे? सई म्हणते, डॅडा अरे असा कुठे उखाणा असतो का, दुसरा उखाणा घे बरं तू. मग सागर आता दुसरा उखाणा करायला लागतो. सागर दुसरा उखाणा घेतो, लग्न केलंय फक्त कमिटमेंटसाठी, लग्न केलंय फक्त कमिटमेंटसाठी, मुक्तासोबत नातं जोडलं सईच्या सुखासाठी. असं म्हणत सागर आता मुक्ताचं नाव घेत उखाणा घेतो. आता मुक्ताला उखाणा घ्यायची वेळ येते. इंद्रा म्हणते, सागर एक नंबर उखाणा घेतलासा, मुक्ता तू घे आता उखाणा. आता मुक्ताला उखाणा घ्यायला सांगितल्यावरती मुक्ता छानपैकी उखाणा घेते. सई म्हणते, मुक्ताई घे ना लवकर उखाणा, मग आपल्याला जेवायचं आहे. मग मुक्ता उखाणा घेते, लग्न झालं बनले कुणाची बायको कुणाची सून, पण मनातून राहीन मी याच घरची लेक. लग्न केलं फक्त झाले मी आई, लग्न केलं फक्त झाले मी आई. आणि इकडे सगळ्यांना प्रेम देईन पण मनात मनात प्रेम मात्र फक्त सई, असं म्हणत मुक्ता छानपैकी उखाणा घेते. सगळेच जण मुक्ताकडे पाहतात आणि मग आता माधवी सांगते, एक काम करा बरं, छानपैकी सगळ्यांनी आता वदनी कवळ बोला. मग वदनी कवळ बोलून सगळेजण एकमेकांना आता घास भरवायला लागतात. म्हणजे मुक्ता आणि सागर एकमेकांना घास भरवतात आणि दोघंही लाजत असतात. म्हणजे सागर लाजत असतो हे बघून सगळ्यांना थोडं आश्चर्यच वाटतं. छानपैकी विधी पार पडतात, लग्न होतं आणि आता सागरला आग्रह करून करून सगळेजण बासुंदी खायला लागतात. सागरला ॲक्च्युली बासुंदीची ॲलर्जी आहे हे कुणालाही माहीत नसतं. मयुरेश म्हणतो, कसं आहे ना, आमच्याकडे पद्धत आहे, जावयाला अगदी आग्रह करून करून गोड पदार्थ खाऊ घालायचा. आणि मयुरेश अख्खी वाटी बासुंदी सागरला प्यायला लावतो. सागर काही बोलायच्या आत एक अख्खी वाटी बासुंदी मयुरेशनी, एक अख्खी वाटी बासुंदी मयुरीनी, असं करत एक एक करत त्याला अख्ख्या अख्ख्या बासुंदीच्या वाट्या खायला घालतात. इंद्राचा जीव वरती खालती होतो. इंद्रा म्हणते, काय चाललंय काय तुमचं? अरे सागरला त्रास होईल ना. यावरती सागर म्हणतो, स्टॉप it, मला बासुंदीची म्हणजे दुधाची खूप ॲलर्जी आहे, मला दूध नाही सहन होत. यावरती आता मात्र मयुरी म्हणते, काही नाही हो भाऊजी, एक दिवस चालून जातं. इकडे तोपर्यंत हर्षवर्धन आणि आता सावनी बोलत असते. सावनी म्हणते, आत्तापर्यंत हे लग्न मस्तपैकी मोडलं असेल, काय मानतोस ना कसं लग्न मोडलं मी? हर्षवर्धन म्हणतो, पण क्रेडिट ह्याचं कुणाला जातं, प्लॅनिंग कुणाचं होतं हे सगळं? यावरती आता इकडे लगेचच सावनी म्हणते, हो प्लॅनिंग तुझं होतं, पण इनॅक्ट तर मी केलं ना. आता मुक्ता सागरचं लग्न एकदाचं मोडलेलं आहे, आता तू सगळ्याच बाबतीत त्या सागरपेक्षा उजवा झालेला आहेस, तुझ्याकडे पोझिशन आहे, पैसा आहे आणि आता मी पण तुझ्याकडेच आहे. सागरला हरवून तू आता तुझं ध्येय साध्य केलेलं आहेस. पण एक गोष्ट मला सांग, आता आपण लग्न कधी करायचं? लग्नाचा विषय काढल्यावरती हर्षवर्धन आता विषय टाळायला प्रयत्न करतो आणि म्हणतो, सावनी तुझं कसं आहे ना, तुझ्याकडे पंचपक्वान्नाचं ताट असेल ना तरी तुला वितळलेलं आईस्क्रीम खायचं आहे. सावनी म्हणते, काय बोलतोयस तू? यावरती हर्षवर्धन म्हणतो, आता काय आहे तुझं लग्नाचं? तुझी दोन्ही मुलं तुझ्याकडे आलेली आहेत आणि आता तुला लग्नाचं सुचतंय, मला तर काही कळतच नाही सावनी तुझं काय चाललंय. सावनीचा चेहरा लगेच पडतो. सावनी म्हणते, काय बोलतोयस तू हर्षवर्धन? हर्षवर्धन म्हणतो, हो अगं चेहरा तरी बघ तुझा, म्हणजे जराशी गंमत केली तर तुझा चेहरा हा इतका असा झालेला आहे. लग्नाचं काय, लग्न तर आपण करायचंच आहे की. यावरती सावनी म्हणते, खरंच? आणि सावनीला हर्षवर्धन लग्नामध्ये इंटरेस्टेड नाही हे समजतच नसतं. त्याला फक्त सागरला खाली पाडण्यासाठी सई आपल्याकडे हवी असते आणि त्यामुळे तो हे सगळं करत असतो. बाकी त्याला कशाशी काही देणं घेणं नसतं. पण मूर्ख सावनीला हे कळत नसतं, ती त्याच्या एका बोलण्याला भुलते. हर्षवर्धन म्हणतो, घे घे खाऊन घे बरं तू, असं म्हणत तो तिला खायला सांगत असतो. तोपर्यंत माधवी आणि पुरुषोत्तम हे दोघं जण आता सगळ्यांना गिफ्ट देत असतात. एक एक करत सगळ्यांना गिफ्ट देतात. इंद्रा म्हणते, कशासाठी? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, आहे आमच्याकडची रीत, घ्या की, असं म्हणत एक एक करत सगळ्यांना गिफ्ट दिले जातात. आणि मग नंतर इकडे माधवी पणत्या पणट्या इंद्राला देते आणि म्हणते, ही पणटीनं दारात लावली की घर प्रकाशून टाकते आणि याच पणटी सासर आणि माहेरप्रमाणे दोन्हीची उंबरे उजळून टाकेल अशी मी आशा करते. माझी मुक्ता या पणटीने दोन्ही घरं उजळून टाकेल आणि माझ्या मुक्ताला आज मी तुमच्या हवाली करते आहे. पुरुषोत्तम म्हणतो, हो, आजपासून माझी मुक्ता तुमची झाली, आजपासून तिची सगळी जबाबदारी तुमची. माझी मुक्ता सुखात राहील हे मात्र मी अपेक्षित करतो. यावरती माधवी म्हणते, काय मुक्ताबाई, झालं तुमचं लग्न, आता तुम्ही सासरच्या झालात. मग रीतीप्रमाणे माधवी आणि मयुरी पंट्यांचं ताट इंद्राच्या डोक्यावरती ठेवून तिच्या हातात स्वाधीन करतात की आजपासून आमची पंटी तुमची झाली. इकडे मुक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. त्यावरती माधवी म्हणते, आमच्या लेकीची काळजी घ्या हो. आणि मुक्ताला म्हणते, मुक्ता झालं बरं तुझं लग्न, आजपासून तू सासरची झालीस. इंद्रा म्हणते, ही इंद्रा कोळी शब्द देते, तुमच्या मुलीला या घरामध्ये काही कमतरता पडणार नाही, या घरात ती सुखात राहील. यावरती माधवी म्हणते, कोयत्याची शपथ? इंद्रा हसायला लागते आणि म्हणते, हो हो, अगदी कोयत्याची शपथ, तुमच्या पोरीला काही काही कमी पडणार नाही. मग दोघी विहीणबाई गळा भेट घेतात आणि आता इंद्रा माधवीला अश्युअर करते की इकडे मुक्ता सुखात असेल. एक एक करत सगळेच जण आता मुक्ताला आशीर्वाद देत असतात, तिचा निरोप घेत असतात. मग मुक्ताची पाठवणी होत असते. पाठवणी म्हणजे काय, मुक्ता एक दार ओलांडून दुसऱ्या उंबरठ्यात जाणार असते, पण तरी सासर माहेर हा फरक असतोच. मयुरेश म्हणतो, हे बघ, मी तुला भावासारखा आहे, अर्धरात्री कधीही वाटलं तरी मला बोलव, काहीही प्रॉब्लेम असेल तरी मी धावत येईन, काळजी करू नकोस बरं. असं म्हणत मयुरेश मोठ्या भावाचं काम करतो. मयुरी मिठी मारते आणि म्हणते, हे बघ, एक कॉल कर, मी लगेचच येईन बरं, असं म्हणत मयुरी सांगत असते. मग मीही का मिठी मारते, मीही का म्हणते, फक्त एक मिस कॉल दे, तुझ्या उंबरठ्यात मी अशी हजर असेन, असं म्हणत सगळेजण मुक्ता आणि सईचा निरोप घेतात. मग मुक्ता पुरुषोत्तमकडे येते. पुरुषोत्तम म्हणतो, हे बघ, काळजी करू नकोस बाळा, सगळं काही ठीक होईल आणि हा बाबा तुझा तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मुक्ताला अश्रू अनावर होतात, ती पुरुषोत्तमला मिठी मारते आणि रडायला लागते. अखेर मुक्ताचं लग्न, सगळे विधी आणि सगळं आटपल्यावरती मुक्ताची पाठवणी करून मुक्ता आणि सागर दोघं जण डायरेक्ट हनीमूनला जाणार असतात आणि इथेच खरा किस्सा सुरू होतो. हनीमूनला आल्यावरती आता सागरला खूप मोठा प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे लग्नामध्ये आग्रह करू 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 त्याला खायला घातलेली बासुंदी. मयुरी, मयुरेश, मिहिका सगळ्यांनी बासुंदी खायला घातल्यामुळे सागरच्या पोटाची वाट लागते आणि मुळातच ॲलर्जी असलेलं त्याला आता दुधाची, त्याला आता डिसेंट्री व्हायला लागते. सागर खूप चिडतो आणि म्हणतो, या लग्नामध्ये प्यायलेल्या बासुंदीने अशी वाट करून घेतली, खरंच हे माहीतच नव्हतं. आणि दोघं जण छानपैकी आता हॉटेलवरती हनीमूनसाठी आलेले असताना सागरला डिसेंट्री लागते. सागरची अवस्था खूप खराब होते आणि मग तो रिसेप्शनला फोन करून आता इकडे औषधं मागवतो. म्हणजे डिसेंट्रीची तो औषधं मागवतो खरी, पण इकडे होते मात्र गडबड.
जो वेटर असतो तो डिसेंट्रीची औषधं घेऊन येण्याच्या ऐवजी तो प्रोटेक्शन घेऊन येतो आणि इथेच मोठी गडबड होते. त्याच रूममध्ये आता तयार होऊन मुक्ता हातामध्ये फुलांचा गुच्छ घेऊन आत येते. दार उघडल्यावरती पाठोपाठ तो वेटर येतो आणि म्हणतो, मॅडम, हे सरांनी मागवलेलं आहे. सरांनी काय मागवलंय म्हणून मुक्ता पाहते आणि हातामध्ये तिच्या प्रोटेक्शनचं हे दिसल्यावरती मुक्ता खूप चिडते आणि विचार करते, हा माणूस हा विचार करतोय माझ्याबद्दल. आणि ती दार वाजवते आणि म्हणते, काय चाललंय तुमचं, काय मागवलं तुम्ही? यावरती सागर म्हणतो, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, मला हवी ती गोष्ट मी मागवली. मुक्ता म्हणते, याची काही गरज नव्हती. सागर म्हणतो, तुम्हाला काय माहिती याची गरज होती की नव्हती ते, तुम्ही कोण सांगणार याची गरज आहे की नाही? एक लक्षात घ्या, मला ज्या ज्या वेळेला या सगळ्याची गरज पडेल त्या त्या वेळेला मी हे वापरणार आहे. तुम्ही नाही मला सांगायचं मी कधी वापरायचं ते, मला गरज पडणार तेव्हा मी वापरणार. असं म्हणत सागर आता मुक्ताला चिडतो. मुक्ता बोलत असते त्या प्रोटेक्शन बद्दल, सागर बोलत असतो त्या गोळ्यांबद्दल. दोघांच्या मध्ये इतकं मिसअंडरस्टँडिंग होतं की मुक्ता सागरकडे घाबरून पाहतच बसते, याच्या मनात तरी काय आहे? आता हे मिसअंडरस्टँडिंग दूर कसं होणार, मुक्ता सागर कसे एकत्र येणार, हे मात्र येणाऱ्या काही भागातच आपल्याला पाहायला मिळणार आहे.